तर मग हल्ला बोल मोर्चासाठी आज आदित्यजी ठाकरे येत आहेत या ठिकाणी.
आता काय हे काय करणार आता? यांची बी सत्ता होती त्यावेळेस, तर यांनी काय केलं?
आणि आता हे चालू झालं इकडे, काय कोणता मोर्चा आहे मला काही माहिती नाही आहे.
हल्ला बोल मोर्चा.
हल्ला बोल, मी आता हल्ला बोल पिक्चर बघितलेला, मोर्चा नाही बघितलेला.
सत्ता जर त्यांची जरी असलं तर दुसरा उपाय त्यांनी केला पाहिजे ना.
आता पाईप इथं पण आली, ढोरकीनपर्यंत आली, ढोरकीन म्हणजे पैठणपर्यंत आली.
आणि आमदार खासदार यांचेच लोक आहेत, त्यामुळे एक दुसऱ्याकडे बोटं दाखवण्यापेक्षा यांनी संभाजीनगर वासियांना पाणी लवकर पाजलं असतं तर बरं झालं असतं.
ते होते तेव्हा त्यांनी करायला पाहिजे होतं ना, कारण की ते खूप वर्ष सत्तेत होते, त्यांनी नाही केलं. नंतर तो कोणचा तो पतंगवाला आला, त्यांनी काही केलं नाही.
सगळे याच्या घरी हात जोडताना चालले जाते, घरी याचा हात जोडत चालू जाते, आता करू तेव्हा करू. 50 वर्ष झाले पाणीचा प्रश्न सुटतच नाही.
आता पाणी द्यायना काही नाही, ते तिकडं पाणी तिकडंच पैठणला.
ज्यावेळेस आमची सत्ता होती त्यावेळेस हर 3 दिवसाआड 4 दिवसाआड पाणी भेटत होतं. जेव्हा महापौर आमचे होते.
आता ते भुमरे साहेब निवडणूक झाल्यापासून कुठेही दिसतच नाही.
जुनी पाईप फुटती, आता औरंगाबादमध्ये रोज पाईप फुटती.
पाण्याचा घोडा त्या पैठणला थांबलेलं आहे. ते भुमरे साहेब तिकून इकडे येते पण पाणी घेऊन काही येईना. आता त्यांना भरपूर दिवस झालेत निवडून येऊन, त्यांनी पाणी द्यायला पाहिजे.
महानगरपालिका आमच्या ताब्यात होती तोपर्यंत सगळं 2 दिवसाआड 3 दिवसात पाणी येत होतं.
आपल्या 5-6 वर्षापासून समांतर जलवाहिनी जी टाकायला सुरुवात केलेली आहे ते अजूनपर्यंत कंप्लीट झालेलं नाही.
तर कोणी येत बी नाही ना. आता हे निवडणुकीसाठी सगळं चालू आहे पिक्चर.
नमस्कार, मी सृष्टी आणि त्याचं काय महाराष्ट्राच्या विकासाचं काय या विशेष सदराअंतर्गत आज छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आयोजित लबाडांनो पाणी द्या हे आंदोलन गेल्या कित्येक दिवसांपासून सुरू आहे आणि त्याच्याच अंतर्गत आज आदित्यजी ठाकरे या ठिकाणी येत आहेत. तर या संभाजीनगरच्या पाणी प्रश्नाबद्दल संभाजीनगरच्या जनतेला काय वाटतंय हेच आपण जाणून घेऊया या विशेष रिपोर्टच्या माध्यमातून.
माझं नाव राम वारेगावकर.
तर आज आदित्यजी ठाकरे येत आहेत आणि या हल्लाबोल मोर्चाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
संभाजीनगरकरांना जे पाण्यामुळं फार परेशान आहे. 15 दिवसाला एकदा पाणी येत आहे. जिल्हा प्रमुख अंबादास दानवे सतत वार्डवार्डमध्ये जाऊन मीटिंग घेत आहेत.
सत्ता जी आहे ती विरोधकांची होती आणि सत्तेतली पण होती. इतके वर्ष मग संभाजीनगरला पाणी न मिळण्याचं कारण काय वाटतंय?
नाही नाही, आता यांचं असं म्हणणं आहे की आमचं पाईपलाईनचं काम चालू आहे, सतत न पाईपलाईन फुटती आहे. पण त्यांनी सत्ता जर त्यांची जरी असलं तर दुसरा उपाय त्यांनी केला पाहिजे ना. तात्काळ की 15 दिवसाआड पाणी नाही यायला पाहिजे. ज्यावेळेस आमची सत्ता होती त्यावेळेस हर 3 दिवसाआड 4 दिवसाआड पाणी भेटत होतं. जेव्हा महापौर आमचे होते, महानगरपालिका आमच्या ताब्यात होती तोपर्यंत सगळं 2 दिवसाआड 3 दिवसात पाणी येत होतं. आता सत्ता यांची असताना 15 दिवसाआड पाणी येण्याचं कारण काय? आणि नेहमी हे दाखवतात की हे काम चालू आहे, ते काम चालू आहे, आणि कोणचं काम चालू आहे?
मग तुमची प्रमुख मागणी काय आहे आणि या महामोर्चानं काय बदल घडावा असं वाटतं?
नाही नाही, बदल घडावा असं आहे की हां, आता यांनी जे आता आम्ही जे हे मोर्चा काढतोय तर 15 दिवसाआड पाणी येतं नाही, असं पाणी द्यायला असं हे म्हणतात 15 दिवसात.
मुख्य थोडक्यात थोडक्यात.
आमचं बाई 2 दिवस आड पाणी द्या, 3 दिवस आड पाणी द्या, पण पाणी द्या.
त्यांच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की सत्ता बदल झाल्यानंतर 15 दिवसानंतर पाणी येतंय, पण सामान्य नागरिकांचं या प्रश्नाबद्दल काय मत आहे ते आपण जाणून घेऊया. नमस्कार दादा, नाव काय आहे तुमचं?
संदीप पाटील.
अच्छा, तर आज आदित्यजी ठाकरे येत आहेत आणि हल्लाबोल महामोर्चा होतोय, तर पाण्याचं काय तुम्हाला वाटतंय?
पाणी काय 8 दिवसाला एकदा येत आहे, 10 दिवसाला येत आहे शहरामध्ये. 3 दिवसाआड 4 दिवसाआड पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
अच्छा, तर मग आता महामोर्चा होतोय, आदित्यजी ठाकरे येत आहेत किंवा गेल्या किती दिवसांपासून आंदोलनही सुरू आहे, तर यानं काही बदल घडेल असं तुम्हाला वाटतंय का?
घडायला तर पाहिजेनच, आता बघू पुढं काय होतं.
अच्छा,
आमचं म्हणणं आहे घडायला पाहिजे बदल काही.
हां, इतक्या वेळेस सत्ता बदल झाले, सत्तेतले पक्ष विरोधी पक्षात गेले, विरोधी पक्षातले सत्तेत गेले, तरी संभाजीनगरच्या पाण्याचा प्रश्न कित्येक वर्षांपासून सुटलेला नाहीये, तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
आता किती वर्षापासून सुटलेला आहे हा तर मला काही माहिती नाही, पण 10-12 वर्षापासून तर जास्त प्रॉब्लेम आला शहराला.
10-12 वर्षांपासून.
हां, खूप आला.
नेत्यांकडनं काय अपेक्षा किंवा नेत्यांकडनं काही प्रयत्न होत आहेत असं वाटतंय का तुम्हाला?
ते करतात आहे प्रयत्न. कराड साहेब वगैरे त्यांचं ऐकलं आम्ही 2-3 वेळेस.
हां
आमच्या एरियामध्ये पण येऊन गेले ते पाण्यासंदर्भात.
हां, ते येऊन गेल्यानंतर म्हणजे काय बदल घडला का?
थोडं पाण्याचं प्रेशर वाढलं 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 त्यांच्या म्हणल्यावर वाढलं.
प्रेशर वाढलं फक्त.
भागवत कराड साहेब, संजय केनेकर साहेब, आमचे नगरसेवक आहे भादवे, रामेश्वर भादवे यांचे सांगल्यामुळं थोडा प्रॉब्लेम कमी झाला आमचा.
अच्छा, तर एकंदरीत लबाडांनो पाणी द्या अशी घोषणा केलेली आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं, तर या महामोर्चाचा किंवा या आंदोलनाचा परिणाम होईल असं वाटतंय का?
वरती जर का पाणी व्यवस्थित राहिलं तर काही होणार नाही, आहे का नाही?
बरं, पाणी नेमकं कशात अडलंय असं वाटतंय?
लाईन फुटलेली आहे काही असं म्हणताय कोणी, पाईपलाईन खराब झाली, जुनी झाली, फुटली आहे, याच्यामुळं प्रॉब्लेम येतोय ना मेन.
बरं
दुसरं काय, पाणी कशामुळे येत नाही शहराला?
बरं, तुमच्या घरात म्हणजे एकंदरीत हीच अवस्था आहे का, 8-10 दिवसांमधून पाणी येतं, मग त्यासाठी तुम्ही काही म्हणजे कोणाकडे अर्ज केले किंवा काही का हे केलं का?
8व्या दिवशी पाणी येतं. नाही नाही नाही, आम्ही असा अर्ज नाही केला, पण ज्या सगळ्या एरियाला जो प्रॉब्लेम तो आम्हाला पण, त्यांना आलं चांगलं पाणी तर आम्हाला पण येतं, असं काही प्रॉब्लेम आहे नाही.
अच्छा
फक्त लाईन वगैरे फुटली तरच दिवस 1-2 दिवस मागे पुढं होता, बस एवढंच प्रॉब्लेम.
अच्छा, नक्कीच नक्कीच दादा, म्हणजे एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे की पाणी द्या, 8 दिवसातून 10 दिवसातून पाणी येतंय, ते 4 दिवसाला येऊ दे, 1 दिवस आड पाणी येऊ दे, हेच इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. आणखी एक दादा आहेत आपल्यासोबत, नाव काय?
विजय.
अच्छा, कुठे राहता तुम्ही, इथलेच आहे का?
इथलेच.
अच्छा, किती दिवसातून पाणी येतं?
आता 20 दिवसाला एकदा पाणी येतं.
20 दिवसातून एकदा पाणी येतं, मग ते पुरतं पाणी कसं वापरता वगैरे?
पुरत नाही, मग टँकर वगैरे मागवावं लागतात.
किती दिवसातून टँकर मागवता?
8 दिवसाला तरी मागवावंच लागतो.
अच्छा, तर मग हे किती वर्षापासून असं चालू आहे?
साधारणपणे 15-20 वर्षापासून संभाजीनगरचा पाण्याचा प्रश्न हा फार चिघळलेला आहे.
तर मग हे काय वाटतंय तुम्हाला, कोणाचं अपयश आहे नेमकं पाणी न मिळण्याकडे संभाजीनगर? कारण इंडस्ट्री वाढलेल्या आहेत, विकास झालेला आहे, पण पाण्याचा प्रश्न जशाच तसा राहिलेला आहे, तर ते काय वाटतंय तुम्हाला?
बरोबर आहे तुमचं. शहराची लोकसंख्या वाढत चालली दिवसेंदिवस, त्याचप्रमाणे इंडस्ट्रियल एरियासुद्धा फार वाढलेला आहे आणि संभाजीनगरच्या नेत्यांचं हे अपयश म्हणावं लागेल, कारण ज्या पद्धतीनं त्यांनी पाणी आणण्यासाठीचे जे प्रयत्न करायला पाहिजे ते नवीन जलवाहिनी त्यासाठी जे प्रयत्न करायला पाहिजे होते तसे त्यांनी मनापासून केलेले नाही. त्याचे
कुठल्या नेत्यांचं अपयश वाटतंय तुम्हाला?
सर्वच पक्षांचं, कारण या महानगरपालिकेमध्ये गेल्या 20-25 वर्षामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सत्ता होती आणि आता भाजप शिवसेना शिंदे गटाची पण सत्ता राहीलच भविष्यामध्ये आणि आमदार खासदार यांचेच लोक आहेत, त्यामुळे एक दुसऱ्याकडे बोटं दाखवण्यापेक्षा यांनी संभाजीनगरवासियांना पाणी लवकर पाजलं असतं तर बरं झालं असतं.
अच्छा, तर मग संभाजीनगरमध्ये आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून लबाडांना पाणी द्याची हाक देण्यात आली आहे, तर याचा काही बदल होईल असं वाटतंय का?
काय असतं, विरोधी पक्ष नेत्याचं आणि विरोधी पार्टीचं हे कामच असतं, कारण जनतेच्या प्रश्नांकडं लक्ष वेधून घेण्याचं काम हा विरोधी पक्ष करत असतो. पण सत्ताधाऱ्यांचं काम असतं की ते लवकरात लवकर कसं पूर्ण होईल याकडे लक्ष देणं, परंतु तसं कुठलंही काम होताना दिसत नाही आहे. कारण मी बघतोय गेल्या 5-6 वर्षापासून समांतर जलवाहिनी जी टाकायला सुरुवात केलेली आहे ते अजूनपर्यंत कंप्लीट झालेलं नाही. ज्या भुमरे साहेबांनी निवडणुकीच्या आधी सांगितलं होतं की आम्ही शहराला 2 दिवस आड पाणी देऊ, आता ते भुमरे साहेब निवडणूक झाल्यापासून कुठेही दिसतच नाही.
म्हणजे तुम्हाला निवडणुकीत निवडून आल्यानंतर
मी त्यांच्यावर टीका करत नाही, परंतु जनतेच्या मनातला प्रश्न मी बोलतोय, कारण प्रत्येकाला पाणी हवं आहे आणि प्रत्येकाच्या घरात पाणी असेल तर दैनंदिन जीवन जे आहे ते सुरळीत होतं आणि कामं फास्ट होतात. आता या पाण्यासाठी 8-10 दिवस घालावा लागतो. मी काही अशा महिला बघतो की त्या रोज नोकरी करतात, परंतु पाणी ज्या दिवशी येणार असतं त्या दिवशी त्यांना सुट्टी मारावं लागते ना आईला, आणि त्यांचे पैसे कपात होतात. तर दोष कुठल्या एका पार्टीला देण्यात नाही आहे, या सगळ्या नेत्यांनी बसून आपापसामधले मतभेद दूर करून लवकरात लवकर जनतेला पाणी कसं पाजता येईल याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
नक्कीच नक्कीच. म्हणजे आपण पाहतोय की निवडणुकीच्या वेळेला घराघरात प्रचारासाठी येणारे नेते निवडून आल्यानंतर मात्र नागरिकांच्या समस्याकडे बघण्यासाठी सुद्धा टाळाटाळ करताना दिसत आहेत. सामान्य नागरिकांचं फक्त एकच म्हणणं आहे, आम्हाला वापरासाठी पूरक पाणी द्या आणि पाण्याचं काय ते नक्की बघा. एक काका आहेत आपल्यासोबत, तर आपण जाणून घेऊया पाण्याबद्दल आणि पाण्याच्या समस्येबद्दल त्यांना काय वाटतंय.
हे 50 वर्षापासून बघा एक बी मंत्री करत नाही इकडं पाण्याची सोय बरोबर. केव्हा दरवर्षी हे पाण्याची पाईप फुटती, एक महिना पाईप फुटती, हमेशा पाईप फुटत असती इथं. हे कधी सुधारणार नाही संभाजीनगर.
आंदोलनं होतात, मग त्याचा काही उपयोग होत असं?
काही याच्या पुढं काही उपयोग होणार नाही. हे फक्त दाखवायला आहे, कोणी मायचालाल कोणी करत नाही. हे एवढे हे पाण्याचे हाल आहे इथं.
मग निवडणुकीच्या वेळी तुम्ही त्यांना नेत्यांना प्रश्न नाही का विचारत?
सगळे येते घरी हात जोडते आणि चालले जाते, घरी याचा हात जोडत चालू आता करू तेव्हा करू. 50 वर्ष झाले पाण्याचा प्रश्न सुटतच नाही, सुटतच नाही.
सुटतच नाहीये
प्रत्येक मंत्री येऊन गेले संभाजीनगरमध्ये, कोणी काही करतच नाही. फक्त बघून जाता येऊन जाता, बघून जाता येऊन जाता.
तुम्हाला.
आता ह्या महिन्यात होईल, ह्या वर्षात होईल, पुढच्या वर्षात होईल, काही होत नाही. पाण्याचा प्रश्न सुटतच नाही. पुण्यासारखं पाणी तिकडं 12 महिने चांगलं पाणी असतं 24 घंटे. इथं तर 1 घंटा 1.5 घंटा पाणी, ते बी 10 दिवसानंतर पाणी.
असे पाण्याची परिस्थिती आहे. कोणी मंत्री होयचं काही करत नाही, असो का शिवसेना असो का काँग्रेस असो, कोणी काही करत नाही, फक्त दाखवून जातात आणि पाणी वाढत जातात. दरवर्षी हीच बोंब असते त्यांची. आता पाईप इथं पण आली, ढोरकीनपर्यंत आली, ढोरकीमध्ये पैठणपर्यंत आली, मग आता नाशिकपर्यंत आली, कुठंच येत नाही पाईप.
आपण त्यांची चीड समजू शकतो, त्यांच्या भावना समजू शकतो, कारण ज्या घरामध्ये कित्येक वर्षापासून 10-10 दिवसाला पाणी येतंय तर आणि त्या समस्यांचा फक्त निवडणुकीसाठी वापर केला जातोय, तर नागरिकांची, सामान्य माणसांची ही चीड अगदीच बरोबर आहे असं मला वाटतंय.
निवडणूकच्या पहिले तर भुमरे साहेबांनी सांगितलं तर तुम्हाला आता पाणी करून सोय देतो, नंतर खैरे साहेबांनी सांगितलं आता पाणी सोय, कोणीच मंत्री करत नाही पाण्याची सोय.
तर मग हल्लाबोल मोर्चासाठी आज आदित्यजी ठाकरे येत आहेत या ठिकाणी.
आता काय हे काय करणार आता यांची बी सत्ता होती त्यावेळेस, तर यांनी काय केलं? काहीच केलं नाही त्यावेळेस. इथंपर्यंत पाईप आली, इथंपर्यंत पाईप आली, काहीच केलं नाही. 2 वर्षाकडं पाईपलाईन येईल म्हणे औरंगाबादमध्ये.
किती वर्षांपासून आहे खरं तर?
हे 50 वर्षापासून ऐकू लागलो मी, 50 वर्षापासून जुनी पाईप फुटती.
50.
आता औरंगाबादमध्ये रोज पाईप फुटती. पहिले ते 2 महिन्यांनी एकदा फुटत, आता रोज पाईप फुटतं कुठं ना कुठं.
नेत्यांनी पाण्याचा प्रश्न उचलला असला तरी याचा सर्वात जास्त फटका बसतो तो सामान्य नागरिकांना. तर आणखी काही सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. काही दादा आहेत आपल्या. दादा, नाव काय तुमचं?
केशव टेकाळे.
अच्छा, कुठले इथलेच आहे का तुम्ही?
इथलाच आहे मी.
अच्छा, तर आता सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये कित्येक वर्षापासून धुमसत असणारा विषय म्हणजे तो पाण्याचा. तर पाण्याची नेमकी काय परिस्थिती आहे?
इकडं पाणी 8-8 दिवसाला येतं आणि ते पण येतं अर्धा घंटा 1 घंटा, आणि ते पाणी पुरत नाही लोकांना. पाणी 4 दिवसाला पाहिजे, किमान 4 दिवसाला तरी पाणी यायला पाहिजे. आणि हे पण आता हे चालू झालं इकडे, काय कोणचा मोर्चा आहे मला काही माहिती नाही आहे.
हल्ला बोल मोर्चा.
हल्ला बोल, मी आता हल्ला बोल पिक्चर बघितलेला, मोर्चा नाही बघितलेला. पण यांनी हा पावसाळ्याच्या तोंडाला मोर्चा काढला होता, हा उन्हाळ्याच्या तोंडाला मोर्चा पाहिजे, तेव्हा पाणी भेटलं असतं सगळ्यांना. आता हे काय आहे ना, आता मला कोणत्या पक्षाचं बोलायचं नाही, काही घेणं देणं नाही आहे.
हा मोर्चा काढला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं, पण हेच गेले कित्येक वर्ष सत्तेत होते संभाजीनगरमध्ये सुद्धा, तरी सुद्धा पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही. तर काय वाटतंय?
हो, ते होते तेव्हा त्यांनी करायला पाहिजे होतं ना, कारण की ते खूप वर्ष सत्तेत होते, त्यांनी नाही केलं. नंतर तो कोणचा तो पतंगवाला आला, त्यांनी काही केलं नाही. आता हे आले भुमरे साहेब, हे बी त्या टायमाला म्हणले आम्ही पाणी देऊ देऊ, आता पाणी द्यायना काही नाही, ते तिकडं पाणी तिकडंच पैठणला, आम्हाला पाणी भेटाना काहीच नाही.
अच्छा, तर लबाडांनो पाणी द्या अशी घोषणा देण्यात आलेली आहे या मोर्चाच्या माध्यमातून. तर हा जो मोर्चा किंवा आंदोलन कित्येक दिवसापासून केलं जात आहे, त्याचा काय फरक पडेल असं वाटतं?
नाही, ते लबाड बोलले ना, ते लबाड बरोबर आहे, कारण की तुम्ही जेव्हा मागायला येता आम्हाला वोट मागता तेव्हा तुम्ही सगळं सांगता, हे देऊ ते देऊ, सगळे चॉकलेट देता, आणि द्यायच्या टायमाला काय देत नाही. झाले ते लबाड असतं ना.
मग तुम्हाला काय वाटतंय, निवडणुकीच्या प्रचारानंतर कोणताच नेता आला का तुमच्या जवळ तुमच्या समस्यांसाठी?
नाही, कुणीच नाही येत. आणि मग आता निवडणुकीचं कोणी येत बी नाही ना, आता हे निवडणुकीसाठीच सगळं चालू आहे पिक्चर.
कोणत्या निवडणुकीसाठी वाटतं?
हे आता हे पुढे काय राय ते आहे ना नगरसेवक काहीतरी, काय म्हणते त्याला, महानगरपालिका म्हणते का?
हा, महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी, त्याच्यासाठी सर्व चालले असं वाटतंय का?
हा तेच तेच, हो बरोबर आहे, हो असंच.
अहो, असं नसतं चालायचं, त्यांनी आधीच पाणी दिलं असतं ना. मग एवढा दिवस काय केलं यांनी?
तर मग यांच्या मोर्चाचा सत्ताधाऱ्यांना पाणी मागून काही उपयोग होणार आहे असं वाटतंय?
पण मला तर वाटतं उपयोग व्हायला पाहिजे. त्या भुमरे साहेबांनी मत घुमरे करके हमको पानी देने को चाहिए, बाकी हमको कुछ पता नहीं है.
मग नेमकं काय वाटतंय, पाण्याचं घोडं इतक्या वर्षापासून नेमकं अडलंय कुठं?
पाण्याचा घोडा त्या पैठणला थांबलेलं आहे. ते भुमरे साहेब तिकून इकडे येते पण पाणी घेऊन काही येईना. आता त्यांना भरपूर दिवस झालेत निवडून येऊन, त्यांनी पाणी द्यायला पाहिजे.
घोडं काही पिकअप घेईना तिथून इकडं.
हा.
तर दादांचं म्हणणं असं आहे की पाण्याचं घोडं पैठणलाच थांबलेलं आहे. भुमरे साहेब येतात, त्यांच्यासोबत पाणी यावं अशी त्यांची माफक अपेक्षा आहे.
एक मिनिट, आणखी बोलायचं मला.
आणखी बोलायचं, ठीक आहे, बोला.
त्या भुमरे साहेबांनी जर आमच्याकडे पाणी आणलं, जसे ते येतं ना तिकून तसंच पाणी जर घेऊन आले ना, तर तुम्हाला सांगतो त्यांना इथून कुणीच पाडू शकत नाही. त्यांनी फक्त आम्हाला पाणी द्यावं, छत्रपती संभाजीनगरला पुरेपूर पाणी द्यावं. आमची हीच इच्छा आहे, सगळ्या छत्रपती संभाजीनगरची पब्लिकची हीच इच्छा आहे की त्यांनी आम्हाला पाणी द्यावं. पाणीच इथं महत्वाचं आहे, पाणीच नाही लोकांना.
सगळ्यात मोठा प्रश्न पाण्याचाच आहे.
खूप मोठा आहे. ते म्हणता ना ते लहान लेकरं आभाळभर, तसा मोठा प्रश्न आहे तो पाण्याचा आहे.
ये रे रे, पावसा चालू झाला आता.
पाण्याचा विषय खरं तर लोकांच्या काळजात आणि भावनांशी जोडलेला असतो आणि ज्या लोकांना या समस्यांची प्रत्यक्षपणे सामना करावा लागतो तर त्यांच्या भावना आणि त्यांची चीड नेत्यांपर्यंत पोहोचवावी हीच धडपड आहे.